ठीक आहे, आम्ही लवकरात लवकर करू काम चालू.
नाही, ते तुम्ही आम्हाला जे ना आता आपल्या अधिकारामध्ये आपण देऊ शकता. तुम्ही आपल्या अधिकारामध्ये देऊ शकता ना. ठेकेदाराला किती वेळ कितीदा नोटीस काढली आपण?
अरे हो, बरोबर आहे, पैसे नाहीत त्या कामाला ना.
कोण शहर अभियंत्यांना लावा ना साहेब फोन.
सांगतोय मी काय तुला ते. शहर अभियंत्याचा काय संबंध आहे? शहर अभियंत्याचा
शहर अभियंता काम नाही करत, तुम्हाला फोन करा.
मी आहे ना इथं आयुक्त.
तुमची चालत नाही मग याचा अर्थ असा होतो मग.
नाही नाही, ते तसं नाही, ते चालायचं
अहो साहेब, काल पण एक आंदोलन झाला, काल पण एक आंदोलन झाला ते.
काय आंदोलन असे होत असतात, आंदोलनात काय आता इलेक्शन आले, आंदोलन होतच असतं.
मग काय असं जबाबदार जबाबदार इलेक्शनचा काय संबंध नाही याचा.
मग
हे नागरिक वेटी धरले गेलेले म्हणून वाचवून इलेक्शनचा काय संबंध नाही इथं.
तुम्ही साहेब म्हणताय इलेक्शन आहे.
चुकीचं सांगताय ते.
काल तपोवनच्या रोडचं उद्घाटन झालं ना, काम सुरू झालं तिथं.
ऐका जरा, ऐका जरा, ऐका जरा तुम्ही सगळ्यांनी. ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे रस्ता चालू करायचं, तुमचं निवेदन आलंय, आता आम्ही तुम्हाला कळतोय निवेदनात काय म्हणणं.
करू नाही ते साहेब, मला रस्ता किती तारखेला सुरू होईल ते रस्ता सुरू पाहिजे आम्हाला, नाही तर आम्ही सगळे नागरिक आणून इथं अधिकाऱ्यांना काय फासू, नाही तर बांगड्या भरू, नाही तर काय करणार आम्ही.
पासा बघा काय होतंय.
नाही साहेब, हे याच्यात राजकारण नका, ते एका बाजूला ठेवा ना.
एक जबाबदार राजकारण प्रशासन करू राहिला, प्रशासन राजकारण करू राहिला ना मग
सामान्य नागरिकांचा विचार करा ना साहेब.
प्रशासन कशाला राजकारण करतंय?
मग काय
अरे मी सांगितलं ना तुला बाबा, आता काय स्टोरी सांगितली ना त्या रस्त्याची, काय झालंय
रस्ते स्टोरी. मग तुम्ही कसं जबाबदार अधिकारी असून तुम्ही कसं काय ते सांगता तर सगळे रस्ते चालू आहे, हे रस्ते का चालू नाही त्याचं उत्तर द्या ना आपण.
काल एका रस्त्याचं भूमिपूजन झालं, काम सुरू झालं साहेब तिथं.
मी कधी सांगितलंय का उगा?
नाही नाही, तुम्ही म्हणता पैसे थकले कॉन्ट्रॅक्टरचे.
अहो साहेब, तुमचं
हो बरोबर आहे ना, पन्नास कोटी रुपये टाकले.
नाही, हे काम सुरू नाही केले त्या बाबतीत आपण कितीदा नोटीस दिली, पीएमसी ला कितीदा दिली आणि आधी त्या ठेकेदाराला किती दिली?
नाही, टप्प्या टप्प्याने होतील, दोन वर्षाचा मुदत आहे त्या ह्याला टेंडरला.
दीड वर्षाची मुद्दत आहे साहेब, आपण सांगितलेले त्याच्यात हे जी आर काय ते दोन वर्षाची मुद्दत आहे त्याच्यात.
मग दोन वर्षाच आहे ना, अठरा महिने, दीड वर्ष आहे. मग
आता संपलं ना, बारा महिने तेरा महिने संपले, पाच महिने राहिलेले, पाच महिन्यात ते कोट्यवधीचे काम
मग ठीक आहे ना, होईल ना, होईल.
अंग काढून घेऊ नका साहेब तुम्ही.
अरे हो, शंभर टक्के होतील काम.
कधी होती सुरू, कधी करणार ते सांगा मला.
मग सुरू कधी आम्ही आता चर्चा करतो, कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतो.
नाही नाही, आता फोन लावा, आमच्या समोर फोन लावा, नागरिकांसमोर फोन लावा, ठेकेदाराला लावा, शहर अभियंता लावा.
तुमच्या समोर काय करणार, तुमच्या समोर नाही.
ठेकेदारांनी प्रशासनाला विनंती करायला पाहिजे, ते प्रशासनाने ठेकेदाराला विनंती करायची.
तुम्हाला निवेदन द्या, फोटो घ्या तुम्ही आणि चालू करा.
फोटो नाही, आम्हाला फोटो नाही घ्यायचे, फोटो पण फोटोसाठी आलो नाही आम्ही, आम्ही कामासाठी आलोय.
हा मग ठीक आहे, तुमचं मिळालं, मला समजलं कारण तुमचं.
नाही, तुम्ही उत्तर द्या आम्हाला, आम्ही
मग उत्तर
निदान तुम्ही असं
जाणार नाही इथून साहेब, जाणार नाही इथून.
काय दिले ना उत्तर. जा
जाणार नाही साहेब आम्ही इथून.
आता उडवाउडवीची उत्तरं देताय साहेब.
दादागिरी आहे काय? उडवाउडीची काय?
अठरा महिन्याची मुदत आहे, करू मग
ह्याच्यात काय उडवाउडवी आहे?
मग
सांगतोय काय मी तुम्हाला, लक्षात आलं का?
अरे तुम्ही काय म्हणताय तुम्ही काय म्हणताय की मी
दीडशे कोटीचा प्रोजेक्ट ऐका जरा.
साहेब दमदाटी करू नका साहेब, तुम्ही
ठेकेदाराला विनंती करतो.
हा?
नागरिकांना दमदाटी करू नका साहेब.
दमदाटीचा काय विषय?
दमदाटी नाही तर काय?
तू दमदाटी करायला लागलाय तू.
कोण दमदाटी करू राहिला? मी काय दमदाटी करू राहिला?
अरे काय म्हणताय साहेब तुम्ही?
मग तू मोठे कशाला बोलायला लागला? मला येतं ऐकू,
तुम्ही नागरिकांवर धावून जाऊ नका. तुम्ही नागरिक, तुम्ही इथं बसलेले हे नागरिकांचा पैसा आहे.
मला ऐकू, मला ऐकू येतंय. तू दमदाटी करू नको.
तुम्ही असं कसं म्हणता नाही?
मग तू कसं काय म्हणतोय?
नागरिकांचा पैसा आहे ते, कुणाच्या बापाचा पैसा नाहीये.
अहो तुम्ही आम्हाला काय
असू दे ना,
हा, कुणाच्या बापाचा पैसा नाहीये.
घरपट्टी माफ करताय का घनकचरा माफ करता का पाणीपट्टी माफ करताय?
कुणाच्या सांगण्यावरती तुम्ही कामं थांबवताय.
तू मी नाही करायचं बाबा.
हा, तुम्ही काय दाबून राहिले काय नागरिकांना?
अरे तुरे बोल रहा हूँ.
अरे तुम्ही डायरेक्ट अरे तुरेवर आले.
अरे तुम्ही तुम्हाला लाज वाटते का?
एक अधिकारी आहे तुम्ही सर.
अधिकारी मी मी इथं प्रतिष्ठित सदस्य होतो, प्रतिनिधी होतो. तुम्हाला अरे तुम्हाला बोलायची तुमचा सन्मान नाही.
मी कधी बोललोय? तू
आत्ता बोलले
आता
उलट बोलतोय.
तुम्ही,
बोलले तुम्ही.
दोनदा तीनदा, एकदा नाही, दोनदा तीनदा बोलले.
आत्ता बोलले तुम्ही. तू अरे कोणती भाषा आहे?
दोनदा तीनदा,
ही कोणती भाषा आहे तुमची?
ते जरा एक
चार वेळा तुम्ही ऐकून राहिले आमच्यावर.
दोनदा तीनदा बोलले तू तू.
हो,
प्रेमाने बोला, प्रेमाने वागा.
मी सांगतोय, तुम्ही समजून घे नाही.
तुम्ही अरे काय करताय सर?
तू कसं म्हणताय तुम्हाला?
कसं काय? मी कधी म्हणलं?
प्रेमाने म्हणा. बाहेर आपण तू तडाखने बोललो एकमेकाला.
मग तू आता हळू बोल ना बाबा, हळू बोल, हळू हळू बोल, हळू बोल,
आता तू तू वर जाऊ नका तुम्ही.
अहो तुम्ही चुकी केली साहेब.
हा, तुम्ही नागरिकांना दाबू नका, तुम्हाला सांगतोय.
हळू बोल, हळू बोल, हळू हळू. मला ऐकू येतं, मला ऐकू येतं.
एकदम हळू बोलणार मी.
हळू बोल, हळू बोल,
मग या सगळ्यांनी ऐकलं ना, तुम्ही तू म्हटले, तू म्हटले सर.
सगळ्यांनी ऐकलंय. तुम्ही तुम्ही त्या शहर अभियंत्याला बोलवायचं आणि ते ठेकेदाराला फोन लावा नागरिकांसमोर. ते प्रेसवाले पण हे त्यांच्या समोर लावा. ठेकेदार कधी काम सुरू करणार आहे? तुम्ही कितीदा नोटीस दिली त्याला?
तुमचं निवेदन आलंय आणि
हे नागरिक टॅक्स भरतात, त्यांचा पैसा कुणाचा बापाचा पैसा नाहीये.
आवाज सावकाश सावकाश बोलायचं, सावकाश बोलायचं. आवाज नाही आवाज नाही करायचा.
तुम्ही आवाज नाही केला हे सांगू नका मला.
नाही नाही तुम्ही आवाज वाढवायला लागताय साहेब.
सावकाश सावकाश बोलायचं, सावकाश बोलायचं, सावकाश आणि व्यवस्थित.
एकदम सावकाश बोलतो मी. हा, तुम्ही दाबू नका, दाबू नका तुम्ही.
आवाज चढवून नाही बोलायचं, आवाज चढवून नाही बोलायचं.
हा,
परत सांगतोय तुला.
तुला
ए, तुला तुला
हो हो मग काय कारण ऐकू येत नाही का?
तुम्हाला शोभत नाही साहेब, तुम्हाला शोभत नाही साहेब,
मग काय तुम्हाला शोभतं का हे असं करता?
तुम्हाला शोभतं का ह्या खुर्चीवर बसून?
तुम्हाला शोभत नाही साहेब.
तुम्हाला शोभतं का?
आम्ही काय बोललो? अरे काय केला का?
मग तुम्हाला शोभतं का? तुम्ही इथं आवाज चढवून तमाशा करा, स्टंट करायला लागलाय,
अहो त्याच्यावर
कोण स्टंट करत
मग
भीती करत नाही
नाहीये. आम्ही
स्टंट करायला लागलाय,
साहेब.
तुम्हाला आलो, आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला प्रेमाने म्हणतोय
काय करायला लागलाय तुम्ही? नाही तर तुम्ही चला बाहेर आता. ऐकलं तुमचं भरपूर.
नाही जाणार आम्ही बाहेर.
बाहेर चला, बाहेर चला, बाहेर, बाहेर चला.
एक मिनिट, बाहेर बाहेर कामाच्या मुद्द्यावर बोला. त्याचा काय निर्णय झाला त्याच्यावर बोला.
हो ऐका जरा तुम्ही काय
बाहेर फिरून नाही, बाहेर जायला काय?
बाहेर जायचं का? आम्ही का भिकारी भिकारी आहे का?
मग अहो तुम्हाला सांगतोय मी किती वेळा.
चोर आहे का काय? अरे का बामके इथे बाहेर चला.
लेखी द्या आम्हाला, लेखी द्या, लगेच जातो आम्ही.
काय पद्धत आहे का?
लेखी द्या, लेखी द्या तुम्ही आता आम्हाला.
लेखी देतो ना आता. काय लगेच असतं काय? लगेच नसतं लेखी वगैरे.
तुम्ही ज्या कुर्सीवर बसल्यात ना साहेब, तिथं बसून बोलायची पद्धत असते.
हा हा हो मग हे यांना तुम्ही सांगा ना,
नागरिक तुमच्याकडे तक्रार घेऊन आले, तुम्ही
अरे डायरेक्ट अरे तुरे येऊ राहिला तो.
यांना सांगा, यांना सांगा ना.
व्यवस्थित त्यांचं समाधान करा ना तुम्ही.
मग असं काय करताय?
हा, यांना सांगा मग, सगळ्यांनी मागे कोण काय बोलतोय इथं.
तुम्ही समाधान करा, तुम्ही उडवाउडवीची उत्तर देत आहेत, मी सांगतो, मी
आम्ही काय स्टंट करतोय?
विनाकारण स्टंट करतोय हा येऊन.
बघतो.
नाही, कामाचं काय ते मुद्द्यावर बोला ना.
हा, कामाचं मी तुम्हाला तेच
नाही,
तुम्ही लेखी द्या.
सांगतोय, तुम्हाला तेच सांगतोय.
एक मिनिट, एक मिनिट, सुरू कर, काम.
कामाची मुदत दीड वर्षाची आहे,
हम्म.
हा, बरं, मग हा, बर,
आता झाली एक वर्ष, अजून सहा महिने बाकी आहेत. कॉन्ट्रॅक्टरनं पन्नास कोटीची कामं केली, पन्नास कोटीची कामं त्याचं बिल आउटस्टँडिंग आहे, तो काम व्हायला त्याला पैसे नाहीत काम करायला, त्यामुळे रेंगाळलंय काम.
मग आता फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे आणि ऐका ना, त्या ठेकेदाराला आपण किती वेळा बोलवलं, किती वेळा नोटीस.
पैसे शासनाला आली, करू तुमचं काम. आज मा- माझी विनंती आहे, तुम्ही माझा वेळ घेऊ नका.
हा, उद्या उद्या उद्या
आम्ही विनंती करतो, उद्या द्या.
प्रिंटआउट आम्ही आपण
उद्या
हा, दे माफ
त्याच्यासोबत दिलेले आहे.
उद्या दे ना.
हो, ठीक आहे.
हा, ठीक आहे.
त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्याला एक प्रिंटर, एक कॅटलॉग दिला
क्या बोलू?
त्याच्यामध्ये आपण जे सांगताय सांगताय सगळं नाही पाहिजे, कारण
आहे. महानगरपालिकेला स्वतंत्र दिलेलं नाही. जिल्हाधिकारी कार्यालयाने ते
हो, सर,
तुम्ही कितीदा नोटीस दिली त्याला,
कोऑर्डिनेट करायचे आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
दिली का आपण नोटीस?
सगळ्यांना सगळे मिळेल तुम्हाला
महानगरपालिकेकडे असलेले मशीन
सविस्तर द्या बाबा.
सविस्तर.
आणि जिल्हाधिकारी कार्यालयाकडे असलेले मशीन जे रेव्हेन्यू कार्यालयाचे
क्या करने का बोलो,
ठीक आहे, द्या.
आहेत त्या मध्ये
इनके पास ओसी होंगी ना,
सगळ्या बसा.
क्या कुछ नहीं करेगा इन्होंने.
ये इन्होंने कॉन्ट्रैक्टर को लेके दिए, इन्होंने अभी तक
जे प्रिंट करणार आहोत ते त्या
इन्होंने मुकुंदनगर के काम रुकाने को बोले हुआ,
नगर इंजीनियर को नोटिस दी है.
मशीनला एक ऑलरेडी चार्टर आहे, ते आपण स्कॅन करून करणार आहोत.
मुकुंदनगर के काम रुकाने को बोले हुआ है सीधा, दूसरा कुछ नहीं.
फक्त ते बारकोडच्या वरती नवीन काढलेलं प्रिंटआउट चिटकवायचं आहे, की जे की जेणेकरून
ते बाहेर जाऊन बोला, त्या काही मीडिया समोर काय बोलायचं इथं नका माझ्यासमोर बोला. आम्हाला सगळी
तुम्ही हे
आपल्याला
सारखीच आहेत, आम्हाला सगळी सारखीच
कोणती राव, तुम्ही
पी एम एस
आहेत, काही नाही असं
सगळे सारखे
सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला ते इझी
काम नाही.
नाही तर मग तुम्ही मुकुंदनगरचे हे बघा,
होईल मोबाईलवर.
आहो, आता झालं की राव, आता सांगितलंय तुम्हाला समजावून, आता ठरलं ना, उद्या तुमचं
ज्येष्ठ नागरिकचं काम सुरू झाला होत नाही हॉलचा. ज्येष्ठ नागरिक
आपण विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये maharashtra
पत्राचं उत्तर द्यायचं आहे दादा, उद्या सांगितलं ना मी घ्यायचं पत्राचं उत्तर.
काम कधी सुरू होईल ते पाहिजे आम्हाला.
आपण जे नागपूरचं जे ईव्हीएम आहेत आपले
हा, मग ठीक आहे, उ- उत्तर देतो तुम्हाला. हा,
उत्तर कसं पाहिजे, काम केव्हा चालू करणार
बीयूसीयू की जे आपण एस एस सी केल्यानंतर
हा, ते उत्तर
हो हो, ठीक आहे, देतो तुम्हाला.
याबाबत याबाबत म्हणजे
हे हे एक बीयूला आपण ऑलरेडी चिटकवलेलं आहे.
तुम्ही तिथं बसले ना साहेब, अरे बाबा,
आश्वासन वगैरे हे ते प्रकरण होते.
अरे बाबा, ठीक आहे, तुम्ही थांबा ना राव,
निरंतर नगरसेवक,
पण
थांबा अगोदर.
निरंतर नगरसेवक तुमच्या मागे.
बोलतो. नाही, आप एक कागदच असं आहे का? तुम्ही उठवा ना.
नाही, वीसी आहे, चलते.
मी तुमचं आज तीस तीस विषय तुम्हाला किती वेळा सांगायचं, तुम्ही
जे जिल्हे आहेत.
नाही, तुम्ही.
आणखी.